हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. आज मी आलेले उलव्याला स्वामी केंद्रामध्ये. तर चला आता आपण जवळच आलेलो आहे आणि आपण दर्शन घेऊया स्वामींचं आणि मग नंतर बोलू आपण.
तर नवी मुंबईतल्या आणखी एक स्वामी केंद्राचा मी आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हे मी पहिलं जसं तुम्हाला सांगितलं इंट्रोमध्ये की हा उलव्यात आहे मठ आणि आणायची वेळ होता, रविवार होता आणि म्हटलं चला जाऊन दर्शन घेऊन यावं. तर आता आम्ही पाम बीच रोडला आहे बघा, हा रोड इथूनच आपल्याला जायचं आहे. पहिलासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला मी टाकला होता जुईनगरचं स्वामींचं जो मठ आहे तो. त्यानंतर मी नेरूळचासुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ बघा, तिथंसुद्धा आम्हाला महाआरतीचा मान मिळाला होता, तर तोसुद्धा व्हिडिओ चॅनलवर आहे. आणि मी ऐरोलीलासुद्धा मी गेलेले बघा, ऐरोलीचंसुद्धा स्वामी केंद्र मी तुमच्यासोबत मधलं ह्या शेअर केलेला आहे. या सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही हवं तर तोसुद्धा व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला जर इथं जवळपास कोणी राहणार असेल किंवा तुम्हाला जायचं असेल आणि माहिती नाही की केंद्र कुठं आहे तर तुम्ही नक्की तिथं जाऊन दर्शन वगैरे घेऊ शकता. तर आरतीचा टाईम असतं संध्याकाळचं साडेसहाचं किंवा काय काय केंद्रामध्ये बघा सहाचं टायमिंग असतं आणि सकाळचं असतं, सकाळचंसुद्धा साडेसातचं बघा टायमिंग असतं आरतीचं. जर पॉसिबल होत असेल तर तुम्ही नक्की जाऊन तिथं आरतीचा म्हणजे आरतीमध्ये श सामील होऊ शकता. आरती भेटणं हे खरंच खूप म्हणजे भाग्याचं काम आहे. आपल्याला वेळातनं वेळ काढून आपण स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा कुठं मंदिर असेल जवळपास तर तिथं खरं सांगते तुम्हाला गेलं पाहिजे. आणि मला कळलं की इथं आहे, म्हणजे ह्या जवळपासचे आता केंद्र मठ म माझे झालेले आहेत दर्शन वगैरे करून, तर म्हटलं अजून एक तुमच्यासाठी नवीन कुठं आहे, तर मला असं कळलं की उलव्यामध्ये आहे. तर यांना वेळ होता तर म्हटलं चला जाऊन आपण दर्शन घेऊन यावं. तर आता मी बेलापूर इथं आलेले आहे बघा. तर बघू शकता आपला ध्वज कसा मस्त छान असा फडकतोय, बघू शकता तुम्ही किती छान वाटतं असं फडकता ध्वज बघितला ना की असं मनाला एकदम आनंद होतो, असा अभिमान वाटतो, एकदम छाती अशी फुलून येते की काय आपला देशाचा हा ध्वज किती किती सुंदर आहे. बघू शकता तुम्ही कसा छान एकदम रुबाबात फडकतोय. त्यानंतर इथं आपली नवी मुंबई महानगरपालिकेचं ऑफिस आहे, जे मेन आहे ते ते इथे आहे. आणि बघू शकता किती सुंदर हे ऑफिस आहे इथे.
तर तुम्ही ऑफिस बोलू शकता किंवा मुख्यालय बोलू शकता. तर तुम्हाला मी ते सुद्धा दाखवलं. हे कशासाठी दाखवते, तर इथूनच आपल्याला उलव्याला जायला इथं बघू शकता राईट साईडला आपला एक टर्न घेतला की आपल्याला उलव्याला जायला तो रस्ता आहे. म्हणून मी हे तुम्हाला सगळं सांगितलं की ज्यांना कोणाला जायचं असेल दर्शनासाठी तर नक्की तुम्ही जाऊ शकता. तर इथं पुढेच बघा विमानतळ आता नवीन बनतंय, लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबईमध्ये आता येथे काम सुरूच आहे. येत्या काही महिन्यामध्ये ते संपल आणि आपलं विमानाचं इथं सेवा चालू होईल. त्यानंतर आम्ही पुढे चाललो. मी सांगते या याच्याकरता की नवी मुंबईत काय काय आहे हे सुद्धा माहिती पडलं पाहिजे की आपल्याला की आपण नेमकं कुठं आहे. तर इथं हे त्यानंतर इथं वहाळ गाव आहे बघा आणि तिथूनच पुढं आपल्याला थोडंसं जायचं आहे. तर पुढं गेल्यानंतर असं आहे बघा, तुम्हाला दाखवते. आणि राईटला आपण टर्न घेतला का नाही की आता सुरुवात आपली झालेली आहे उलव्याची, म्हणजे हे उलव्याचं स्टार्टिंग आहे, आतमध्ये उलवा चालू आहे. तर उलवासुद्धा खूप मोठा आहे. मला असं म्हणजे ऐकून माहिती नव्हतं एवढं की इतका मोठा उलवा आहे. असं कोणी कोणी सांगत होतं की अजून डेव्हलप नाही झालेलं, तिथं अजून कामच चालू आहेत, हे आहे ते आहे. पण मी त्या आल्यानंतर बघितलं ना तर खरंच तुम्हाला सांगते खूप मोठा आहे उलवा. आणि इथं जर कोणाला रूम वगैरे हवी असेल तर रूमसुद्धा इथं तुम्ही घेऊ शकता. तर तिथून पुढं आपल्याला जिओ इन्स्टिट्यूटपासून लेफ्टला जायचं आहे. मी सांगते ह्याच्यासाठी की तुम्ही जर नवीन इकडे दर्शनासाठी येणार असाल तर तुम्हाला हे खूप इझी पडेल. याकरता मी सगळे लोकेशन तुम्हाला मी सांगत आहे. आणि इथं जवळपास राहणाऱ्यांनासुद्धा माहिती नसेल की इथं स्वामींचा मठ आहे किंवा केंद्र आहे, तर त्यांच्यासाठी मी इथं तुम्हाला सांगते. तर आता इथून येणारासुद्धा आपल्याला लेफ्टच घ्यायचा आहे बघा. आणि आम्हाला जाताना खरंच सांगते तुम्हाला की खूप लांब वाटत होतं, पण आता येताना आम्हाला असं झालं की खूप जवळ आहे. इथं जवळच बघा तुम्ही डीमार्ट आहे, तिथून सरळ, कारण की ह्या रस्त्याने जाताना तुम्हाला जे जे लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. ते इथं पुढं मेडिसिटीचं हे दुकान आहे बघा आणि तिथून आपल्याला राईटला जायचं आहे. तिथून पुढं गेल्यानंतर इथं बाजार आहे बघा, हा असा रस्त्याच्या साईडला दोन्ही साईडला बघा बाजार हा रोजच असतो. तिथल्या लोकांनी सांगितलं इथं रोजच असा बाजार भरतो. आणि पुढे आल्यानंतर हे आर जे ज्वेलर्स आहे बघा आणि तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. आणि इथून थोड्याच हे बघा अंतरावर इथं आपल्याला स्वामींचा मठ पहिला लागणार आहे. सुरुवातीला आम्ही स्वामींच्या मठात गेलो कारण की हे आम्हाला येताना थोडंसं जवळ पडलं म्हणून. तर इथून आतमध्ये या गल्लीतून बघू शकता तुम्ही, इथं आतमध्ये स्वामींचा मठ आहे. आणि तर इथून बघा आतमध्ये गेल्यानंतर हे स्वामींचा छोटासा मठ आहे. तर याचं सेक्टर मी तुम्हाला सांगते, या मंदिर सेक्टर आठमध्ये येतं, सेक्टर आठ एफ असं या सेक्टरला इथं येतं. इथं जवळपास राहणाऱ्यांना माहितीच असेल, ज्यांना माहिती नाही थोडंसं लांब राहणारे असतील तर त्यांच्यासाठी मी सांगते, सेक्टर आठ एफमध्ये येतं. मला वाटतं हे नवीनच झालेलं असावं, कारण की ते जास्त अजून लोकं ज्यांना ज्यांना माहिती आहे ते येऊन असे दर्शन वगैरे घेऊन जातात आहे. तर म्हटलं सुरुवातीला आपल्या जायच्या रस्त्यातच आहे आणि इथून पण आपण दर्शन घेऊन मग पुढं जाऊ केंद्रामध्ये. तर इथं तुम्हाला मी दाखवते बघा आजूबाजूचा परिसर छान आहे. बाजूला नवीन नवीन अशा बिल्डिंगचं वगैरे काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि आतमध्ये आपला स्वामींचा मठ असा आहे. आणि खरंच तुम्हाला सांगते, कुठलाही स्वामींचं केंद्र असू दे, मठ असू दे, त्यांना छोटं म्हणता येत नाही. जिथं स्वामींचा फोटो लागतो, जिथं स्वामींच्या पादुका असतात, तिथली जागा खरं सांगते खूप खूप मोठी असते. कारण ब्रह्मांड नायकाचं ते जिथं स्थान असतं ते काय छोटं असेल असं मला वाटत नाही, ते सगळ्यात मोठं असतं. आणि माझ्याकडून कधी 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 चुकून स्वामींचं छोटा मठ किंवा हे असं निघतं, तर खरंच मला माफ करा ऐकणाऱ्यांना, कारण की चुकून असं तोंडातून निघालं जातं. तर इथं बघा हे असं आहे मठ. तर अगोदर मी तुम्हाला दाखवलं की आतमध्ये कसं आहे, त्यानंतर मी येऊन मग नंतर दर्शन वगैरे मी इथं घेतलं. खूप छान वाटतं. स्वामींच्या कुठल्या केंद्रात, मठात, मंदिरात कुठंही गेल्यानंतर इतकं मनाला समाधान वाटतं, इतकं म्हणजे असं तर रिलॅक्स असं वाटतं, बसून राहावं तिथं. आणि सगळ्या ज्या आपल्या मनातल्या ज्या वेदना आहेत, ज्या आनंद आहे, ते सगळं स्वामींसमोर असं मांडावं, त्यांना सांगावं भरभरून आणि त्यांच्याकडं पाहत राहावं की ते सुद्धा असं वाटतं की समोरून आपल्याला काहीतरी सांगतात आहे.
तर स्वामींच्या या छोट्या मठातून मी इथं, छोटा म्हणता नाही येणार सॉरी, पण या स्वामींच्या मठातून मी दर्शन घेतलं. म्हणजे इथून जातानाच आम्हाला कळलं की इथं पण आहे एक छोटं मठ, मग त्यामुळं मी इकडे आले आणि इथं दर्शन घेतलं. आणि आता आपण स्वामींचं दिंडोरी प्रणित केंद्र आहे इथं जवळच, तीन किलोमीटर आहे इथून. तर तिकडे मी चाललेले आहे दर्शनासाठी. तर चला तुम्हाला सुद्धा दर्शन होईल आता स्वामींचं. चला आता आपण तिथे जाऊ आणि पटकन दर्शन घेऊ.
तर इथून पुढं आल्यानंतर भूमिपुत्र लोकनेते दिबा पाटील यांचं यांच्या नावाचं इथं भवन आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की विमानतळ ज्यांच्या नावे आहे ना त्यांचं इथं भवन आहे, बघू शकता इथं असं. आणि आणि तिथून आता आपल्याला पुढं आल्यानंतर इथं बामणी डो बामण डोंगरी असं स्टेशन आहे बघा, बघू शकता. इथं मी झूम करून तुम्हाला दाखवलं आहे. आणि इथूनच आपल्याला जायचं आहे पुढे. तर इथून पुढे मी तुम्हाला सांगते एक पाच ते सात मिनटाच्या अंतरावर जर तुम्ही चालत आलात तर तुम्हाला केंद्र आहे आणि इथून पाठीमागं पाच ते सात मिनटं चालत गेलात तर ते तुम्हाला मंदिर आहे. तर हे दोन्ही मंदिर आणि केंद्रा केंद्र याच्यामध्ये हे बामणडोंगरी स्टेशन आहे. जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही इथं उतरून चालतसुद्धा येऊ शकता किंवा रिक्षानेसुद्धा येऊ शकता. तर हे केंद्र आहे ते सेक्टर एकवीस, मी तुम्हाला परत एकदा सांगते की सेक्टर एकवीस आहे, सेक्टर एकवीसला. तर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तर इथे बघा यू के फॅशन, इथून आतमध्ये गेल्यानंतर या दुकान आहे यू के फॅशन, तिथून आतमध्ये गेल्यानंतर बघा इथे आता आप केंद्र आहे. बघा इथे समोरच आता तुम्हाला मी सांगते, इथे बघा केंद्र आहे. दोन्ही साईडला अशा बिल्डिंग आहेत आणि मध्येच असं केंद्र आहे. तर पटकन आपल्या लक्षात येत नाही, आपण सरळच पुढं जातो. पण आज कसं बरोबर आरतीचं टाईम होतं आणि आरतीच्या टायमाला लोकं हळूहळू जमा होत होती की सहाचा आरतीचा टाईम आहे इथे बघा. आणि सुरुवातीला आल्यानंतर इथे एक नियम आहे की त्या औदुंबराच्या झाडाला एक प्रदक्षिणा किंवा पाच किंवा अकरा अशा प्रदक्षिणा तुम्ही करायच्या आणि नंतर मग स्वामी दर्शनासाठी आतमध्ये जायचं. पायावर पाणी सुरुवातीला पहिलं घ्यायचं. तर सगळ्याच केंद्रामध्ये ते असतं, पायावर पाणी घेतल्याशिवाय आतमध्ये स्वामींच्या दर्शनाला जाता येत नाही. तर बघा तुम्हीसुद्धा सगळ्यांनी दर्शन घ्या स्वामींचं. तर इथं बघा मी स्वामींचं दर्शन घेतलं आणि हा सुद्धा हे सुद्धा केंद्र आहे, हे सुद्धा नवीनच आहे मला असं वाटतं, कारण की जास्त लोकांना इथलं काय काय गोष्टी माहिती नाही आहेत. माझ्यासुद्धा बाजूला एक ताई होत्या, त्यांनासुद्धा माहिती नव्हतं की इथं केंद्र आहे म्हणून. त्यासुद्धा त्या एका आजींच्या सोबत आल्या होत्या इथं दर्शनासाठी. इथं बघू शकता खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं. गेले बरोबर सहाला पाच मिनटंच बाकी होते आणि तिथं विचारलं एका दादांना की आता आरती होणार आहे का, तर त्यांनी सांगितलं हो आता पाच मिनटात आरती होणार आहे. तर म्हटलं आता आलो आहे आता अनायासे आणि आरती आहे सुरू, तर आरतीसारखं म्हणजे आरती भेटणं आपल्या भाग्यात आहे. तर म्हटलं आरती घेऊनच म्हणजे आपण आपल्या आरती करूनच जाऊ. तर इथं बघू शकता इतकं छान वाटलं ना या केंद्रामध्ये आल्यानंतर. सगळ्या महिलांचा सहभाग खूप छान असतो. बघा आज्या वगैरे सगळ्या सुरुवातीला अगोदरच येऊन बसल्या होत्या, सगळ्या शिस्तीत, कुणाला काही सांगायची गरज नाही.
मात्रा कोटी सूर्य समप्रभा समप्रभा आरती श्री गणपती ओंकारा. बिंदुरूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भोपसारा.
तर इथे बघा सगळ्यांना आरती घ्या सगळ्यांनी, इथं आरती चालू आहे.
शुद्ध ज्योती पंचप्राण सुरत्न
बघा आता आरती झाली, त्यानंतर ज्यांना कुणाला प्रसाद वगैरे वाटायचा आहे ते असं प्रसाद घेऊन येऊ शकतं तिथं. आरती झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य लावून तो प्रसाद वाटला जातो. ज्याची त्याची इच्छेचा प्रश्न आहे, असं काही कोणावर जबरदस्ती नाही की तुम्ही हे केलं पाहिजे किंवा ते केलं पाहिजे, असं काहीच नाही. स्वामींच्या कुठल्याच केंद्रात, मठात, मंदिरात असे कुठलेच नियम नाही आहेत. बघा तुम्ही मनापासून जा आणि मनापासून सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला कित्येक पटीने मिळणार. तर आता तुम्हाला एक गोष्ट इथं सांगायची आहे, जे इथं उलव्यात राहणारे जे आहेत ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी की येत्या एकवीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत स्वामींचं पारायण आहे. इथे तुम्ही गुरुचरित्र पारायण किंवा दुर्गा सप्तशती किंवा स्वामी समर्थ सारामृताची सेवा जर कुणाला करायची असेल तर तुम्ही नक्की येऊन इथं करू शकता. त्यानंतर इथं पालखी सोहळासुद्धा आहे, सव्वीस तारखेला आहे पालखी सोहळा, तिथं त्या दादांनी सांगितलं. तर तुम्हाला पालखी सोहळ्यातसुद्धा सहभाग करायचा असेल किंवा यायचं असेल दर्शनासाठी तर नक्की या. यासारखं खरंच तुम्हाला सांगते, भाग्याचं दुसरी गोष्ट काही नसेल की स्वामींच्या पालखीला आपण हजर राहतो किंवा काय. आता आम्ही थोडं लांब आहे, येणं झालं तर नक्कीच येऊ, पण तुम्ही तिथं राहणारे जवळपास कोण असेल तर नक्की या सेवेत तुम्ही सेवेचा लाभ घेऊ शकता आणि स्वामी सेवेचं पुण्य तुमच्या पदरी घेऊ शकता नक्कीच. तर तुम्हाला सांगायचा हा व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून ह्याचा एक दुसरा पार्ट म्हणजे आम्ही इथून निघालो आणि नक्की नेमकं परत पुढे आम्ही कुठं गेलो तर त्याचा पार्ट मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. तर इथं आता मी व्हिडिओचा एंड करते. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.